सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त लोणंद पोलीस स्टेशनमध्ये भव्य रक्तदान शिबिर संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सातारा जिल्ह्याचे कार्यक्षम पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या पोलीस विभागातर्फे वाढदिवसानिमित्त तीन डिसेंबर रोजी लोणंद पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले केले होते. रक्तदात्यास हेल्मेट प्रेझेंट म्हणून देण्यात आले. रक्तदान शिबिरासाठी शहरातील सर्व नगरसेवक, सरपंच, सदस्य, पत्रकार बंधू, पोलीस पाटील यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत असून रक्तदान करणाऱ्या तरुणांनी जास्तीत जास्त सहभागी होऊन रक्तदान करावे असे आवाहन सहपोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी केले होते. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
करतात का? वाघमारे साहेब, तुम्ही आमचं नाही काढलं फोटो बरं का?
काढतो.
आता काय रक्तदान केलं की आम्ही.
परत बस ह्याच्यावर.
हे तुमचा आहे की ऑफर काढा आणि तो उभा म्हणजे शूटिंग करता. मॅडम, वरचे ड्रेस काढा की जरा. या इकडे. नाही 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 बातमी लावणार आहे ते, बातमी लावणार आहे. काढून किती
हॅलो.
चालू केले का? सगळ्यांना ते सगळ्यांना
हसायचं कसं करू?
या.
हो, नमस्ते.
नमस्ते, या.
अहो, तुम्ही सकाळ धरणं बोलायला तर तयार आहे का? तोंड वाकडं करून इकडं तिकडे फिरताय साहेब, असं नसतं राव. बोला.
कुठं वजन करायचं?
वजन कुठं
कुठं वजन करायचं?
चालते, बॅग घेऊन जा.
जाऊ आतमध्ये.
पाणी वगैरे प्या जरा सगळ्यांनी.
चहावाले सांगितलं. अमोल, अमोल कुठे गेला?
अमोल पत्र काढा घ्या. आता ते ब्लड डोनेट करतोय, एक पाच मिनिटात पाठवतो.
जास्त घेतो.
अ, नमस्कार, माझं नाव राजीव राठोड. आज दिनांक तीन रोजी लोणंद पोलीस स्टेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं असून सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय समीर शेख यांच्या अ, वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर लोणंद गाव पोलीस स्टेशन येथे आयोजित केले असून तरी लोणंद गावातील ग्रामस्थांचा भव्य प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद असा लाभत आहे. तरी आजचं रक्तदान शिबिर अ, अ, दहा वाजल्यापासून, सकाळी दहा वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत आहे. तरी लोणंद ग्रामस्थांनी आज रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद करावा अशी त्यांना नम्र विनंती करतो. तरी आपला अक्षय बडवे यांच्या वतीने त्यांचं मी आभार मा आभार व्यक्त करत आहे.